आमदार राजेश पवार यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप करण्यात आले. वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने आणि नायगाव विधानसभेचे आमदार राजेश पवार व भाजपा महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा पूनमताई राजेश पवार यांच्या संकल्पनेतून शेळगाव छत्री, इकळीमोर, टेंभुर्णी या गावातील रुग्णांची मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप दिनांक चार जुलै गुरुवार रोजी करण्यात आले. यावेळी कुशाल पाटील पांडे, संजय पाटील, माधव भाऊराव पाटील, यादवराव पेदे पाटील, किसनराव पांचाळ, गुरुनाथ सालेगाई, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह महिला मंडळ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
माननीय आमदार राजेशजी पवार साहेब यांचे व श्री पूनमताई राजेशजी पवार यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने शेळगाव छत्री येथे नेत्र तपासणी व चष्म्यांचे मोफत वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी गावातील सर्व लहान थोर वर्ध, महिला, पुरुष लाभ घेतलेला आहे. त्याकरिता गावकऱ्यांच्या वतीने श्री राजेश पवार साहेब यांचे व पूनमताई पवार यांचे अ, खूप खूप आभार व पुढील कार्यास अशाच कार्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा.